नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. काल व्हिडिओ बनवायला टाईमच भेटला नाही, पूर्ण दिवस कामात गेला. त्यामुळे सगळ्यांच्या कमेंट वाचल्या, खूप छान छान कमेंट्स आहे. कमेंटसाठी नेक्स्ट व्हिडिओ येईन आपला. तर आजचा ना अजून स्वयंपाक बाकी आहे बघा, 9:30 वाजलेत. पिलू झोपतच नव्हतं, खूप वेळ झालं बसले होते. ताईचा व्हिडिओ कॉल आला, तिच्यासोबत गप्पा मारत बसले, उशीर झाला स्वयंपाक करायला. तसं नाश्ता केला होता, 4-4:30 वाजताच नाश्ता केला होता एक दोन वेळा. त्याच्यामुळे आता काय भूक नव्हती म्हणून गरम गरम बनवावं म्हटलं निवांत. आणि हे बघा इथं बसले आणि लाईट लावली ना तर बाळा थोडं डचकलं. इकडे मोठा लाईट लावला होता पुढच्या साईडला ना, तर थोडंसं डचकला. ओ व्हिडिओ स्टार्ट केला आहे. आणि यांनी इकडे चटई टाकून बसले होते. पिल्लून मी तिकडं असतो दिवसभर, रात्री मग आम्ही तिकडं असतो, हे इथं असतात. तर आजचा व्हिडिओ बनवायचं कारण आहे तसं, खूप जण नाही का बोलतात मला की खाण्यापिण्यामध्ये बघत जा म्हणून. तर एक आहे फेसबुकला, त्याचा फोटो टाकणार आहे मी. म्हणजे आता इथून पुढं मागच मी सांगितलं होतं, जर इथून पुढं जर कसलेही कमेंट्स वगैरे आल्या तर डायरेक्टली व्हिडिओ बनवला जाईल म्हणून. आणि फेसबुकवरती जो यूट्यूबवर व्हिडिओ बनवतो तो फेसबुकला पण आम्ही अपलोड करत असतो. तर एक आणि बरेच जण मला सांगतात ना की अंडी वगैरे खात जा असं तसं. आणि सव्वा महिना तर काय देवाचं वगैरे काय करायचं नसतं है ना हो? सव्वा महिना आम्ही पूर्ण हेच केलं होतं. आणि मी नॉनव्हेज आहे ना खाणं पूर्णपणे बंद केलं होतं. पण माझी बहिणीकडे गेल्याच्यानंतर आणि तसंच डॉक्टरनी सुद्धा सजेस्ट केलं होतं, C-सेक्शन झालेलं आहे आणि जर लवकर तब्येत बरी करायची असेल तर नॉनव्हेज हळूहळू चालू करा. तर मी चिकन वगैरे तर काहीच खात नव्हते, फक्त नॉर्मली उकडलेली अंडी आहे ना ते चालू केले होते. आणि सव्वा महिना तर आपण करत नाही, डिलिव्हरी झाली की काहीच करत नाही देवाचं. तर एका मूर्ख माणसाने काल फेसबुकवरती कमेंट केली, म्हणजे वयाने तर तसं मोठंच आहे, तर काय म्हणतात ना, मोठे लोकं जर त्यांच्या तोंडाला जरा हे करून बोलले ना तर बारक्यांना पण तोंड उचकायची गरज पडत नाही. तर तुम्हाला राग येईन, पण तुम्ही कमेंटच तशी केली म्हणून खूप जास्त वाईट वाटलं. काल दिवसभर असं वाटत होतं खरंच आमचं चुकलं आहे का, मी तोच विचार करत होते. नंतर मग ताईला वगैरे सांगितलं, हे पण म्हटले असं काही चुकलेलं वगैरे नाही आहे आपलं, कारण सव्वा महिना असं पण देवाचं करत नाही. आणि ज्या दिवशी आम्ही स्वामींना गेलो होतो त्या दिवशी, आता मला तर एवढं काय बघा घरातलं जमत नाही आवरायला, गोधड्या म्हणा किंवा बाकीचं सामान वगैरे साफसूफ करणं म्हणा. तर आम्ही काय केलं होतं, गोमूत्र वगैरे सगळीकडे शिपडून घेतलं होतं त्या दिवशी घरामध्ये. मग यांनी पूजा वगैरे केली आणि हे म्हटले की आपण स्वामी दर्शन करून येऊ. आता सव्वा महिना होऊन 2-3 दिवस वरती झाले होते, तर आम्ही स्वामी दर्शनाला गेलो होतो. आणि त्यांनी काय केलं, ते सगळे व्हिडिओ नंतर बघितले आणि जो सव्वा महिन्याच्या आधीचा व्हिडिओ होता त्याच्यावरती काय कमेंट केली हो त्यांनी सांगा.
तो आपण मी एक रील टाकली होती ना आपण ती, आपण मी अंड वगैरे फोडत होतो त्यामध्ये.
हां. हां.
त्यामध्ये. तर तो 6 महिन्याच्या अगोदरचा व्हिडिओ होता, म्हणजे आतमधलाच व्हिडिओ होता तो. त्याच्यावरती कमेंट केली होती की रात्री मांसाहार माझे मांसाहारी जेवण करतात आणि सकाळी स्वामी स्वामी करतात, किती निर्लज्ज लोकं आहेत हे, असं त्यांनी कमेंट केली होती त्याच्यावरती. मी त्यांना रिप्लाय नाही केला, मी डिलीट केली कमेंट.
आता तुम्हीच सांगा.
त्यानंतर तिला दाखवलं होतं फक्त मी.
नाही, मला म्हणजे दाखवलं नाही यांनी, नंतर मला सांगितलं, मला खूप जास्त वाईट वाटलं आणि मी त्यांचा फोटो टाकणार आहे.
सांगितलं, फक्त ID दाखवली.
खरंच आम्ही चुकीचं केलं का तुम्ही सांगा.
नको टाकू, नको टाकू.
नाही टाकायचं का नाही टाकायचं? असल्यांना उत्तर द्यायचं. इथून पुढे उत्तर भेटणार, सगळ्यांना भेटणार आहे, कुणी असू द्या. मी मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं.
आणि असं पण म्हणजे डॉक्टरना सजेस्ट केलं होतं, कारण इथं खातच नाही नॉनव्हेज, कोणतंच काहीच खात नाही, फक्त अंडी वगैरे खायची पहिले, पण ते पण सोडून दिलं होतं.
नॉनव्हेज बंद होतं पूर्ण
आणि जेव्हापासून स्वामीचं करायला लागले तेव्हापासून अंडी वगैरे सोडून दिलं होतं.
जेव्हापासून, हां, सोडून दिलं होतं, खात नव्हतो आम्ही.
आणि मी नॉनव्हेज अगोदर मी लहानपणापासून खातच होतो आणि मी मध्ये मग सोडून दिलं होतं. आता जसं आपण स्वामींचं करायला लागलो तेव्हापासून आम्ही जास्त, आणि घरात तर आणलंच नाही कधी. आणि ज्यावेळेस डॉक्टरनं सजेस्ट केलं, हां हां पाहुणे वगैरे आले की हां.
एखाद्या वेळेस फक्त पाहुणे वगैरे आले तर मग ऑप्शन नसतं, तसं तर पाठवू शकत नाही कोणाला, म्हणून करून म्हणून बनवून देते मी सगळ्यांना, पण मी स्वतः खात नव्हते आणि ह्यांनी पण बंद केलं होतं बरेच दिवस झाले.
मी पण बंद केलं होतं, पण डॉक्टरनं याला सजेस्ट केलं की बाबा तू नॉनव्हेज तरी खा. नॉनव्हेज मी म्हणले मी खात नाही काहीच. मग डॉक्टर म्हणले की आपलं अंडी तरी चालू कर, अंडीने पण म्हणजे रिकव्हरी होते म्हणे.
आणि ते पण माझ्या सिस्टरनी ह्यांनी जबरदस्ती खायला लावलं. म्हटलं बाळासाठी पण चांगलं आहे आणि तुझं C-सेक्शन झालंय तर लवकर बरी होशील, त्याच्यामुळं मग मी अंडे थोडे थोडे चालू केले होते.
आणि माझं पण मी पण चालू केलं कशामुळे की मला डॉक्टरनं सांगितलं की बाबा तू म्हणजे गाडीवरनं पडलो होतो ना, आणि जखम भरण्यासाठी पण मला त्यांनी सजेस्ट केलं की तू नॉनव्हेज चालू कर, म्हणजे चांगलं खा म्हणे, लवकर लवकर जखम भरून येईल आणि रिकव्हरी होईल म्हणे.
आणि तब्येत पण खूप डाऊन झाली, जखम जास्त खोलवर आहे ना त्याच्यामुळे.
त्यामुळे चालू करावं लागलं होतं. आणि असं पण आपण 6 महिने आपण घरात करत नाही म्हणले.
आणि असं पण कसं आहे, आम्ही दोघंच आहोत करायला, जेवढं लवकर बरं होऊ तेवढं आमच्यासाठी चांगलं आहे, बाळासाठी चांगलं आहे. जेवढं स्ट्रॉंग राहू आता सध्या तेवढं चांगलं आहे. आणि हे लोक असे वाईट करतात माहीत नाही तुम्ही.
आणि असं नाही की आम्ही की गळ्या मळ्यात म्हणजे गळ्यामध्ये काय माळ वगैरे घालून ठेवली आम्ही, तसं काही नाही.
हां, काही लोकांना सवय असते, ते तुमच्या ते जो बोललाय ना त्याला सवय असेल.
हां.
काय म्हणतात, दिवसाचं देव-देव करतात आणि रात्रीचं माळ काढून चिकन नॉनव्हेज खातात. तसं आम्ही तर करत नाहीयेत. आम्ही आमच्या तब्येतीला सांभाळतोय, कारण आमच्या पुढं बाळ आहे समोर. आमचं करायला कोण नाहीये ना सासू सासरे. एक ताई पण म्हणली तुला सासू नाहीये का म्हणून. माझी मम्मी आहे.
आणि मी असं बरेच म्हणजे बघितलेलं आहे की असं नाही की कोणी स्वामींचं करत असताना कोणी नॉनव्हेज खात नाही म्हणून.
हां.
बऱ्याच घरात मी बघितलंय, त्यांच्या घरात असतंय. हां.
किंवा नसन आपण स्वतः नसन खात, पाहुणे रावळे आले तर बनवून द्यावंच लागतं. असं नाही ना, म्हणजे कोण आलं द्यावंच लागतं ना आपल्याला, खाणारा असेल तर. काही काहींना सवय असते. असं नाही, आम्ही पाळतो तसं काही नाहीये, पण सव्वा महिना.
नाही, चुकल्यासारखं वाटलं होतं मला, काहीतरी चुकतंय म्हणून आपलं पण.
मला पण काल वाटलं, तुम्हीच सांगा कमेंटमध्ये. त्याचा फोटो तर मी लावणार आहे, कारण तो एवढा बोलला ना, आता निर्लज्ज कोण आहे तू ठरव बाबा, आम्ही काय बोलत नाही.
आमचं देवाला माहिती आहे आमचं काय चालू आहे, आमची कशी हालत आहे. एक तर माझं C-सेक्शन झालं आहे, यांचा ॲक्सिडेंट झाला आहे, आम्ही लवकर बरं नाही झालं तर बाळाचं कसं होणार आहे? आम्हाला पुढचं पण बघावं लागते ना. असं नाही की आम्ही पाळत नाही म्हणून. आता मला करणं नव्हतं तरी पण 1.25 महिन्याच्या नंतर आम्ही पूर्ण घरामध्ये गोमूत्र वगैरे शिपडून घेतलं, सगळं आवरून घेतलं. जसं होईल तसं मी आवरते, हळूहळू करते मी. आणि एक ताई विचारत होत्या की तुला सासू नाही आहे का? तर नाही आहे मला सासू, माझी सावत्र सासू आहे. त्यांच्यासोबत काय आमचा कॉन्टॅक्ट नाही, आम्ही जास्त बोलत नाही, कारण नाही एवढं त्यांनासुद्धा आवडत नाही आम्ही तिकडं आलेलं. भांडणंच आहे एक खरं बोलायचं झालं तर भांडणंच आहे. तर आम्ही त्यांच्या ह्याच्यातच नसतो, त्याच्यामुळे आम्ही इकडं वेगळंच राहतो.
वडील आहेत त्यांचे, पण त्यांची वेगळी म्हणजे वेगळी फॅमिली त्यांची.
हां, पण काय ते त्यांचं त्यांचं वेगळं आहे. आम्हाला काय कोणाचं हे नाही बघा, आमचं आम्ही करतो राहतो. आणि माझी मम्मी आहे ते बारामतीला आहे. हा डिलेवरी टायमिंगमध्ये माझ्या माहेरच्या लोकांनी, मला वाटलं नव्हतं असं होईल, पण सगळे पिल्लूला बघा, पिल्लूच्या सगळे जवळ आले. एवढी गोष्ट खरं. माझी मम्मी म्हणा, माझे पप्पा म्हणा, माझं बहिणी म्हणा, सगळेजण बोलायला लागले. तेवढंच खूप आहे, है ना हो? हां, तर जाणार आहे मम्मीकडे गेल्यावर. तर उद्या जायचं प्लॅन चालू आहे माझं, सिस्टरकडे जायचं आहे, तर तिच्यासोबत पण व्हिडिओ बनवायचा आहे. काल दिवसभर विचार करत होते, खरंच चुकलं आहे का, खरंच हा माणूस असा बोलला खरंच चुकलं आहे का. नंतर मग माझ्या बहिणीला पण सांगितलं, ती म्हटली जाऊ दे, नको लक्ष देऊ आणि व्हिडिओ पण नको बनवू म्हटली होती, पण मला वाटलं गरजेचं आहे व्हिडिओ बनवणंसुद्धा.
आणि तसं पण नॉनव्हेज म्हणजे मांसाहारी पूर्ण काय आपण हे नाही आणलेलं, नॉनव्हेज नाही आणलं, फक्त अंडीच तिला ऑमलेट वगैरे करून दिलेलं आहे.
हां, फक्त अंडी खात होते. मी जेवढा लवकर बरी होईन तेवढं माझ्यासाठी पण चांगलं आहे, कारण करणारं कोण नाही, मी एकटीच आहे.
हां. डेलीचं कारण दुसरं एकदम
ज्या टायमिंगला हो, ज्या टायमिंगला डिलेवरीला गेलो होतो आम्ही, त्या दिवशी पण मी किती रडत होते, कारण मला माहिती होतं की करणारं कोण नव्हतं. त्या दिवशी पण मी रडत होते, नको म्हणत होते, पण नॉर्मलला होतच नव्हतं. असं प्रॉब्लेम्स आला की त्रासच होत नव्हता, त्याच्यामुळं C-सेक्शन झाला. आम्हाला पण वाईट वाटतं त्या गोष्टीचं, पण आता जे झालं ते झालं, त्या गोष्टी आम्हाला फेस करावंच लागणार आहे. आणि जेवढं रिकव्हरी लवकर होईल तेवढं आमच्यासाठी पण चांगलं आहे. आम्हाला पण समजतंय घरात स्वामींचं आहे म्हणून, आहे की नाही हो? पण हा माणूस असा बोलला काल कुठेतरी खूप जास्त वाईट वाटलं. दिवसभर तोच विचार करत होतो, खरंच कुठे चुकलं आहे का, तुम्हीच सांगा आता कमेंटमध्ये. आणि त्याचा फोटो टाकणार आहे, तुम्ही पण नाही का नाही टाकायचा, मी टाकणार आहे, यांचं जाऊ द्या, मी टाकणार आहे.
नाही टाकायचं, नाही टाकायचं.
त्याच्या पण फॅमिलीला कळू द्या ना की तो कसं करतो.
ब्लॉक केलं रे मी त्याला, ब्लॉक केलं नको.
काढा ब्लॉकमधून,
म्हणजे अशा म्हणजे मंद आणि बुद्धीच्या आपल्याला अशा बुद्धीच्या लोकांना आपल्याकडे ठेवायचंच नाही.
कारण खूप जास्त वाईट वाटलं. ना असू जाऊ द्या, काय विषय नाही.
त्यांची बुद्धी जरा वेगळी चालते, त्यामुळे ते हां नाही नाही तसल्या लोकांना ठेवायचंच नसते.
नाही पण असं वाईट ऐकायची सवयच नाही ना पहिल्यापासून, त्यामुळे जरासं वाईट वाटते. जाऊ द्या, खरंच आमचं चुकलंय का तुम्हीच सांगा.
ते लोक काय करतात, ते ब्लॉक तर नाही करत आपल्याला, पण व्हिडिओ तर पूर्ण बघणार, पण वाईट तर बोलणारच.
माहीत नाही ते जेलसीमध्ये करतात का कशामध्ये करतात, पण आम्ही असं काही हे होईल तसं काही व्हिडिओ बनवतच नाही ना.
हां.
माहीत नाही का केली त्यांनी.
काय चुकल तसं ना?
हां, माहीत नाही का असं कमेंट करतात म्हणून. आम्ही तर काय डेली ब्लॉग फक्त अपलोड करत असतो.
नाही.
आणि देवाचं काय स्वामींचं आम्ही बरेच दिवस झालं करतो, पण आत्ता डिलेवरीमुळं नॉनव्हेज चालू केलं, बाकी काय नाही.
नाही, मी तसं तशा लोकांना तर ठेवत पण नाही माझ्याकडे.
आणि बरेच जण मला सांगतात की अंडी खात जा वगैरे, तर फक्त अंडीच खाते.
हां, एका ताईनं पण कमेंट केलेली आहे अंडी वगैरे खा म्हणून, आणि अजून काहीतरी सांगितलं त्यामध्ये.
मला हां, माझी मम्मी, माझी बहीण मला कंटाळून गेली, चिकन चालू कर, चिकन सूप पी, चांगलं होईल, आतमध्ये टाके अजून तसेच आहेत म्हणून, आहे की नाही हो? तर मी नाही केलं.
रिकव्हरीला वेळ जातो ना. नाही नाही म्हणलं 2 ते 3 महिने, 2-3 महिने रिकव्हरीसाठी जातात त्या.
मला नाही, मी म्हटलं लहानपणापासून मी चिकन खात नाही.
वरतून असं वाटतंय जखम आपली सुकली आहे ती झाले, पण तसं नसतंय, आतून पूर्ण.
त्रास होतो.
हां, ती ती जखम तशीच असते, म्हणजे ते रिकवर होत नाही लवकर.
आता ज्या ताईंचं झालं त्यांना माहिती असेल.
आणि रिकव्हरीसाठी त्याला चांगलं आहार घेणं गरजेचं असते ना.
आणि मी तर लय वीक आहे, मला मी कशा काढल्यात दिवस माझं मला माहिती आहे.
हम्म.
सी सेक्शनमध्ये है ना, सगळ्यात जास्त ह्यांना त्रास दिला होता मी, ह्यांना आणि माझ्या बहिणीला अक्षरशः.
हम्म.
कधी कधी तर रडायची बिचारी ती पण माझा त्रास बघून रडायची. काय सांगणार आहे, लय बेकार जर्नी आहे. तुमच्यासोबत जर्नी शेअर करायची पण टाईमच भेटला नाही. काल पण म्हटलं होतं व्हिडिओ बनवन बनवन, है ना हो?
हम्म.
पण पिल्लूमुळं पण टाईम भेटला नाही आणि भरपूर कामं पण होते, त्याच्यामुळं राहून गेलं काल व्हिडिओ बनवायचा. तर शॉर्ट व्हिडिओ बनवायचा ट्राय करतो. नॉर्मली रील्स वगैरे टाकत असतो आम्ही कंटिन्यू. हा व्हिडिओ फेसबुकला सुद्धा जाणार आहे. फेसबुकला जे कोणी आहे तुम्ही पण सांगा की खरंच म्हणजे आमच्याकडून काही चुकतंय असं वाटतंय का, आहे की नाही हो?
हम्म.
बाळ झोपलं इकडं.
नाही, तसं आम्ही ट्रायच केलं होतं की बाबा आता घरामध्ये नॉनव्हेज चालू करायचं नाही, नॉनव्हेज खायचं नाही, म्हणजे अंडी तरी नाहीच खायची. अंडी पण आम्ही मध्ये फक्त अंडीच खायचो ना, नॉनव्हेज पण मी खात नव्हतो कधी, बंद करून टाकलं होतं बरेच दिवसाचं.
नव्हते खात, बंद केलं होतं, टोटली बंद केलं होतं.
फक्त कंपनीत जायचं मी त्यावेळेस खायचो.
कंपनीमध्ये तेव्हा तब्येतीमुळं हेच व्हायचं ना, तेव्हा नव्हतं करत, पण आपण नंतर स्वामी एकदा गेलो ना त्याच्यानंतर मग आपण सुरू केलं होतं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यानंतर नॉनव्हेज टोटली मी तर लहानपणापासून खातच नाही.
मी खाणारा माणूस, मी बंद करून टाकलं होतं सगळं.
हे खाणं ह्यांच्या गावाकडे नॉनव्हेजच खातात, जास्तीत जास्त नॉनव्हेजच असतं.
हम्म. मासे
पण इथं पूर्ण बंद. गावाकडे जरी गेलं ना तरी नको म्हणायची हे कोणी आणलं तरी.
मासे नॉन आपलं बाकीचं नॉनव्हेज जास्त, हां, जास्त तेच खातात.
हां, मासे जास्त असते. भोई आहेत ना, मग मासे जास्तच खाणार ना तुम्ही. असं तर बनवला आजचा व्हिडिओ. काही चुकलं का सांगा, तसं आम्ही काळजी घेतो, बाकी काही नाही, आहे की नाही हो?
हम्म. बरोबर.
आणि हे म्हटले होते, ताई पण म्हटली होती नको बनवू, नको टाकू व्हिडिओ काही, पण मला वाटलं गरजेचं बनवावं मी, कारण ते डोक्यातून जातच नाही आहे ती गोष्ट, म्हणून म्हटलं.
काय नाही, मी ब्लॉक केला, ब्लॉक केला, विषय संपला.
वाटते हो मनाला, जीवाला ते लागून राहते ना, का खरंच असं झालंय का?
कमेंट डिलीट केली. हां, मी सांगणार होतो पण मला बरं वाटलं नाही ते सांगितलं तिला की अशी कमेंट आली ती म्हणून की चूक आपलं काही चुकतंय, हां, चुकतंय का म्हणून.
मला नंतर सांगतात हे असं बोलले म्हणून. प्रत्येक गोष्ट उशिरा सांगतात, प्रत्येक गोष्ट उशिरा सांगतात. कसं करायचं सांगा? टाईम निघून गेल्याच्या नंतर उशिरा सांगतात मला प्रत्येक गोष्ट. आत्ताच नाही, नेहमीच प्रत्येक गोष्ट उशिराच समजते. नाही तर तिथल्या तिथं उत्तर दिलं, कमेंट पण डिलीट करून टाकले. काय सांगू आता तुम्हाला?
बरं असो, जाऊ द्या.
कशाला ठेवायचं? नाही ठेवायचं.
ब्लॉक केला डायरेक्ट त्यांनी.
इग्नोर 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 करायचं शिका. इग्नोर करायला कधी शिकणार?
इग्नोर करायला ते होतं, पण काय आहे ना, ती गोष्ट 2-3 दिवस मनात राहते असं वाटतं.
ते काय ना असं ते म्हणतात ना, हा व्हाईट बोर्ड असेल त्याच्यावर एक काळा टिक्का असेल तर व्हाईट बोर्डकडे नाही लक्ष जाणार, त्या टिक्क्याकडे लक्ष जाईल.
<laughs>
एक टिक्का काय तिथं, ब्लॅक डॉट काय तिथं. आणि एवढे मोठे चांगले लोक आहे त्यांच्याकडे लक्ष द्यायचं आपण, त्या वाईट एका माणसाकडे कशाला.
ते तर आहे. आता भरपूर ताई सांगतात ना, अंडे खात जा वगैरे, खारी खोबरं खात जा, सर्व चालू आहे.
लोक काय घोड्यावर पण चालू देत नाही, पायी पण चालू देत नाही असं म्हणतात. जुनी म्हणे ती.
रिकव्हरी तर लवकर व्हायला पाहिजे ना. ते फक्त डाळ खाऊन तर रिकव्हरी होत नाही ना, C-सेक्शन झालं म्हटल्यावर. कारण मी डाळ भाकरच खाते जास्त आणि आत्ता थोडं थोडं चालू केलं, ते पण 2-2 3-3 घासातच खाते. दुसरी भाजी खायचं म्हटलं तर, नाही तर दुसरं काहीच खात नाही. तिखट बी चालत नाही, एकच मिरची असते जेवणामध्ये. मग तुम्हीच सांगा, फक्त डाळीवरती रिकव्हरी होईल का C-सेक्शनची? आणि सगळ्यात मोठं ऑपरेशन म्हणतात, तर ज्याचं झालंय त्यालाच समजते.
आणि खारी खोबरं हे आहे त्याचं बारीक करून ठेवलेलं आहे त्यांनी.
मी खातच नाही. तुला मम्मीने मम्मीने आणलं होतं माझ्या करून.
अजून त्यांनी बी करून दिलं होतं ना ते.
हां, ताईनी तर लय काय काय डिंक विंक काजू बदाम सगळं टाकून बनवलं.
हां, ते त्यांच्याकडे ठेवलं तू.
ती त्या दिवशी मम्मी घेऊन आली, मला म्हणती बघ बघ बहिणीच्या हाताचं चालत नव्हतं का. अहो तिने डिंक वगैरे टाकून बनवलेलं ना, थोडंच खाल्लं. नंतर मम्मीने त्या दिवशी आणलं तर ते बालवाडी सुकडी नाही मिळत का, पहिलं तसंच लागलं, पण नंतर ते गोड लागायचं ना, गोड गोड खाऊच वाटाना सगळं. चहा पण चहा प्यायची सकाळी, खारी खोबरं, परत लगेच चहा भेटायचा, मग ते हळवी सगळं गोडच होऊन जायचं, मग खाऊ वाटत नसायचं ते, त्यामुळं मी खातच नाही. आता इकडं आले ना, सकाळी हळवी पिले, नंतर नाश्ता वगैरे करते आणि डायरेक्ट जेवण असतं, मग ते खारी खोबऱ्याकडे लक्षात जात नाही जास्त माझं. तसं हाय, मम्मीने दिलाय डबा भरून दिलाय, तसंच घरामध्ये पडलाय, हाय की नाही. तर खाते, 1.25 महिना जास्त पाळला, आता पुढे पण कंटिन्यू पाळावं लागेल.
मग काय म्हणतात मग, कसं काय?
काय नाही, मस्त आहे. <laughs>
मस्त मजेतच असणार. पिल्या झोपलाय.
हां, तो बराचसा झाला.
बरेच जण म्हणतात की पिल्याचा चेहरा दाखवा आम्हाला बघायचं आहे, पण काही जण म्हणतात, एक ताई म्हणली की 6 महिने तर दाखवूच नका.
हां,
आणि घरच्यांचं पण असे सजेस्ट आहे आमचे की बाबा दाखवूच नका,
माझे मम्मी पप्पा, माझी बहीण सगळे सगळे म्हणतात ते.
नका टाकू. आम्ही जर आता जे दाखवतोय ना थोडंफार तरी ते पण नका दाखवू म्हणतात, असं म्हणतात बाबा नको बाळाला नका दाखवू.
असेल काय. आता पिलूचे कान टोचायचे लवकरच, 1.25 महिना झाला ना, कान टोचायचे.
आणि नाव ठेवायचं, नाव नाही ठेवलं अजून. बऱ्याच जणांचं चाललंय की नाव कधी ठेवायचं नाव.
हा, नाव खूप छान सजेस्ट केले सगळ्यांनी.
हां, बऱ्याच जण सगळ्यांचे नाव बघितले, मस्त नाव आहे, पण आता ब्राह्मणाला अजून दाखवलं नाही ते.
हम्म. हा, कशावरून नाव ठेवायचं विचारतात ते कुंडली वगैरे.
आम्ही पण एक नाव सजेस्ट केलं आहे, बघू ते जरा जमलं तर तुम्हाला पण सांगू.
हम्म. हा, ते पण आहे. तुम्हाला पण सांगू, पहिलं आधी ते विचारून घेऊ द्या कोणत्या अक्षरावरून, ते अक्षर देतात ना कोणतं तरी, त्याच्यावरून नाव ठेवायला लागतं. विचारायचं आहे सगळं काम आता थोडे थोडे राहिलेले कामं चालू आहेत आमचे पण. घरातलं पण आता बऱ्याचपैकी आवरलंय, जसं जमतंय तसं हळूहळू काम करतोय.
काल ताई आली होती रात्री, बराच वेळ होते, 10-11 वाजेपर्यंत बसेल होता आम्ही, आहे की नाही? जेवण वगैरे केलं सगळ्यांनी सोबत, मग ते उशिरा गेलती. त्या अक्कलकोटला पण जायचा विचार चालू आहे, बघू आता कधी जाणं होतंय. तर माझ्या फॅमिलीसोबतच जाणार आहे, मग दोघं तर काय जाणार नाही, कारण पिल्लू पण आहे सोबत ना. ताई असलं की जरासं नाही का टेन्शन कमी राहतं, बाळाकडं पण लक्ष राहतं मग, त्याच्यामुळं मग फॅमिलीसोबतच जाणार आहे. एकटं जायचा काय विचार नाही आहे. <laughs> आता एकटं जायचं कुठे हिंमतच होत नाही आहे. थोडासा जीव घाबरतो अजून थोडे दिवस, 6-7 महिने एकदा मान वगैरे धरली ना पिल्लूनी, मग काय टेन्शन नाही, आहे की नाही? मग कसं पण हँडल होतंय.
थोडासा
फक्त अजून लहान आहे खूपच.
6 महिने तरी चांगलं सांभाळलं लागतं तो.
तसं खूप स्ट्रॉंग आहे, मस्त आहे, खेळतो वगैरे, हुंकाऱ्या पण देतो आता मस्त, हो हो करतो. <laughs> व्हिडिओ कॉलवर ताईला तर असं बघतो ना, व्हिडिओ कॉलला असं आवाज दिला ना इकडं तिकडं बघतो मस्त. दाखवू तुम्हाला, सगळेजण एक्सायटेड आहे चेहरा बघायला. हा एवढं सांगू शकते, तुमच्या भावासारखाच दिसते, सेम सेम त्यांच्यासारखाच दिसते, जावळं वगैरे एकदम मस्त आहेत. तर म्हटलं आज व्हिडिओ बनवून टाकावा छोटासा, अजून स्वयंपाक करायचा आहे, गरम गरम बनवते म्हटलं, थंड तर काय खात नाही म्हटलं, जास्त वेळ लागत नाही, अर्ध्या तासात स्वयंपाक होऊन जातो आमचा.
बघू चला चला तर मग बघत राहा अशीच व्हिडिओ आणि सपोर्ट करा असंच.
हा व्हिडिओ फेसबुकला पण टाकणार आहे, फेसबुकवर कोण बघत असेल तर फॉलो नक्की करा, व्हिडिओला लाईक करा आणि यूट्यूबवरती छान छान कमेंट्स करा आणि चॅनलवर नवीन असेल सबस्क्राईब करा.
चॅनलवर नवीन असाल तर हां फेसबुकला पण मस्त कमेंट येतात आपल्याला, सगळ्यात सर्व त्या आपल्याला बोलतात ते.
हां
हां धन्यवाद.
हां, सर्वांना मनापासून धन्यवाद. फेसबुकच्या पण आम्ही कमेंट्स याच्यामध्ये ॲड करत जाऊ नेक्स्ट व्हिडिओपासून, आहे ना? खूप छान छान असतात तिकडे पण.
फेसबुकच्या कमेंट्स.
तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. फेसबुकला बघत असेल तर नक्की फॉलो करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करा आणि कमेंट करा, छान छान कमेंट्स करा. <laughs> भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.